नमस्कार. यशपाल रागिणीवरती खूपच चिडलेला असतो. यशपाल रागिणीला म्हणत असतो, हे बघा रागिणी मॅडम, खूप झालं. मी तुमचं खूप काही ऐकून घेतलं, पण यापुढे नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी लवकरात लवकर तुम्ही मला पैसे द्यायचे म्हणजे द्यायचे, आणि जर का तुम्ही मला पैसे दिले नाही तर मात्र मी तुम्हाला माफ करणार नाही. हे बोलणं भूमीने ऐकलेलं असतं आणि भूमी मोठ्याने बोलते, एक मिनिट, हा कसले पैसे मागतोय, याला कसले पैसे पाहिजे आहेत? हे ऐकून रागिणी चांगलीच घाबरते. रागिणीला खूप मोठा धक्का बसतो. रागिणी स्वतःशीच म्हणते, वाट लागली आता तर मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते आणि रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला भूमी मोठ्याने बोलते, पुरे झालं रागिणी पटवर्धन, हा राग आहे ना तुझ्याजवळच ठेव, कारण कितीही काही झालं ना तरी तुझ्या या रागाला कोणीही भीक घालणार नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, भूमी झाली का परत तुझी सुरुवात झाली? भूमी किती वेळा सांगायचं मी काही केलेलं नाही, तरीसुद्धा तू येता जाता सारखे सारखे तेच तेच टोमणे मारत असतेस. मला खरंच तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी काहीच केलेलं नाही आणि खरं सांगायचं तर तो फक्त आणि फक्त असंच पैसे मागत होता. त्यावेळेला भूमी बोलते, हो का? आणि भूमी यशपालच्या झिंजा उपटत यशपालला फरफटत खाली घेऊन येते आणि तेव्हा मात्र यशपाल चांगलाच चिडलेला असतो. त्यावेळेला भूमी सगळ्यांच्या देखत यशपालच्या सटासट कानाखाली वाजवते आणि यशपालला म्हणते, लायकी नाही तुझी या घरात राहायची. एक गोष्ट लक्षात ठेवायची यशपाल, माझ्या वाटेला जायचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तुला तुझी योग्य ती लायकी मी दाखवेनच. तेव्हा मात्र यशपाल चांगलाच चिडलेला असतो. यशपालला खूपच राग आलेला असतो. यशपाल मोठ्याने बोलतो, भूमी मॅडम तुम्ही येता जाता माझा अपमान करत असता, येता जाता मला नाही नाही ते बोलत असता, पण एक गोष्ट लक्षात ठेवा भूमी मॅडम, तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. भूमी मॅडम तुम्हाला यासंबंधी किती वेळा सांगायचं आणि किती वेळा मी स्वतःला सिद्ध करायचं? बस करा भूमी मॅडम, तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. त्यावेळेला भूमी चांगली चिडलेली असते आणि भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी मोठ्याने बोलते, आकाश या बाईला पाठीशी घालण्याचं काम करू नकोस. आकाश तुला माहिती तरी आहे का, हा कसले तरी पैसे मागत होता तुझ्या आत्याजवळ. त्यावेळेला रागिणी बोलते, भूमी तू असं का वागतेस, का येता जाता आमच्यामध्ये गैरसमज निर्माण करतेस? तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे, मला तर आता यासंबंधी काहीच ऐकायचं नाही आणि खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धन तुझ्यावरती माझा विश्वासच नाही, हे तर तुला चांगलंच माहिती आहे.
तरीसुद्धा जर का तुला माझ्याशी पंगा घ्यायचाच असेल तर एकच गोष्ट सांगेन, स्वतःला सुधार. जर का तू स्वतःला सुधारलं नाहीस तर मात्र तुझी काय अवस्था होईल ते तुझं तुला कळणार नाही. तेव्हा मात्र रागिणी बोलते, बघितलंस आकाश, बघितलंस? अरे हिचं बोलणं बघ कसं चालू आहे. मला खरंच हिच्या बोलण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय. आकाश, प्रत्येक वेळेला या बाईचं बोलणं तुझ्या जिवारी लागत नसेल पण माझ्या लागतं. त्यावेळेला लगेच भूमीला रागिणी बोलते, खरंच भूमी, भूमी अगं विचार कर, तू का अशी वागतेस? का येता जाता मला त्रास देत असतेस? भूमी प्लीज स्वतःहून जरा विचार कर ना. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, पुरे, मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. मी एकच गोष्ट सांगेन तुम्हाला, तुम्ही स्वतःला थांबवा, कारण तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. मुळात तुमच्या या वागण्याचा मला त्रास होतोय आणि तुमच्या या वागण्याचं काय करावं तेच मला कळत नाही. पण प्लीज स्वतःहून जरा विचार करा आणि तुमचं वागणं सुधारा. रागिणी पटवर्धन, तुम्ही जर का स्वतःला सुधारलं नाही तर एक दिवस तुम्ही चांगलेच तोंडघशी आपटाल. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, भूमी पुरे. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, तुम्ही गप्प बसा, मला तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. खरं तर तुम्ही किती चुकीचं वागता हे सुद्धा तुम्हाला जाणवत नाही. मुळात मला तुमच्या याच गोष्टीचा राग आलाय. रागिणी पटवर्धन, कधी तुम्ही सुधाराल? तेव्हा लगेच रागिणी बोलते, भूमी पुरे. त्याच वेळेला भूमी बोलते, आकाश तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, तर यशपालला पोलिसांच्या ताब्यात पुन्हा एकदा दे. जर का तू यशपालला पुन्हा एकदा पोलिसांच्या ताब्यात दिलंस तर कदाचित सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र आकाश बोलतो, भूमी काय चाललंय तुझं? भूमी प्लीज, तुझ्यामुळे तू दुसऱ्यांना सुद्धा त्रास करू नकोस. भूमी प्लीज हे सर्व थांबव ना. तेव्हा मात्र भूमी मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. त्यावेळेला मात्र भूमी मोठ्याने चिडलेली असते आणि भूमीला खूपच राग आलेला असतो. भूमी स्वतःशीच बोलते, पुरे झालं यशपाल, तू बोलतोयस की तुला पोलिसांच्या ताब्यात देऊ आणि यावेळेला जर का तुला पोलिसांच्या ताब्यात दिलं ना तर मात्र तू सुटणार नाहीस अशी व्यवस्था तुझी करेल. तेव्हा मात्र यशपाल चांगलाच घाबरतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. यशपाल मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला तर आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सर्व गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही.
त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, यशपाल तुझं तोंड गप्प ठेव. त्यावेळेला भूमी बोलते, का यशपालने त्याचं तोंड का बंद करायचं आहे? यशपालला त्याचं तोंड बंद करायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा यशपाल जे काही बोलतोय तेच खरं आहे. आणि तेवढ्यात यशपाल बोलतो, हे बघा मला माफ करा, खरं तर या बाईच्या सांगण्यावरून मी इथं आलो. या बाईवरती विश्वास ठेवला होता मी, पण या बाईने मात्र विश्वासघात केला. आता तर मला या संबंधी बोलायची सुद्धा अजिबात इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर मला बोलावंसं वाटतच नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र यशपाल खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन, अगं तुझ्यासारख्या मूर्ख बाईला मी चांगलीच धूळ चारली असं म्हणता येईल. रागिणी पटवर्धन, तू कधीच सुधारू शकत नाहीस, कारण तुला कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुझी सुधारण्याची लायकीच नाही. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी अजिबात उगाच काही बोलायचं नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. रागिणी पटवर्धन, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुझं सगळं सत्य मी सांगणार. आणि खरोखर त्याने सर्व सत्य सांगितलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी रागिणीचं भयानक सत्य सर्वांसमोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.